वळूयात पुढच्या बातमीकडे. संजीव जैस्वाल प्रकरणामध्ये परस्पर आरोप प्रत्यारोप होत आहेत. म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जैस्वाल यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. निवृत्त पोलीस उपनिरीक्षकाला मारहाण केल्याचा आरोप त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला आहे. जैस्वाल यांच्यासह 10 ते 12 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. निवृत्त पोलिसांना म्हाडाच्या अधिकाऱ्यांना धक्काबुक्की केल्याचा आरोप आहे. म्हाडाच्या अधिकाऱ्यांकडून निवृत्त पोलीस उपनिरीक्षकांविरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. म्हाडाच्या कर्मचाऱ्यांची लेखणी बंद आंदोलन त्यांनी पुकारलेलं आहे. निवृत्त विजय चाळके याच्या या कृतीविरोधात लेखणी बंद आंदोलन पुकारण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, संजीव जैस्वाल यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती आपल्याला मिळते, काय अधिकची तपशील आहे या संदर्भात?
जान्हवी, म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जैस्वाल यांनी एका पोलीस निरीक्षकाला मारहाण केल्या त्या आरोपात जे आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय.
जी
दोन्ही बाजूनी जे आहेत आरोप प्रत्यारोप केले गेले आहेत. मात्र संजीव जैस्वाल यांनी त्यांच्या दालनाबाहेर निवृत्त जे पोलीस उपनिरीक्षक होते त्यांना मारहाण केलं होतं आणि त्याचा दावा केला. त्यानुसार निवृत्त पोलीस निरीक्षक विजय चाळके यांनी जी तक्रार दिली होती त्या तक्रारीनुसार उपाध्यक्ष संजीव जैस्वाल यांच्यासह 10 ते 12 जणांवरती खेरवाडी पोलीस ठाण्यात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जी
एक जुनी तक्रार होती, त्या तक्रारीच्या संदर्भात जैस्वाल यांच्याकडे जे आहे ती चौकशी करण्यासाठी गेले असताना तिथून निघत असताना हा सगळा प्रकार घडला होता.
जी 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 धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.